ते कुठल्या सेटवर?
सीमाचा ॲक्सिडेंट साधारण समज पंधरा मेला झाला. हां,
हां.
दुसऱ्या वर्षी एप्रिलमध्ये माझा दुसरा ॲक्सिडेंट झाला पायाचा.
पायाचं. हं. पण ते कसं काय झालेलं?
प्रभात
कसं म्हणजे कुठे आणि कुठल्या सेट?
प्रभात स्टुडिओमध्ये मराठी पिक्चरची शूटिंग झाली आणि त्याच्या नाही म्हणजे हे वगैरे गुण हे, तर मला अरेस्ट करून पोलीस, त्याच्यात पण सूर्यकांतच होता, he was a police inspector.
हो. हां, हां. हं. Okay.
मला फसवून वगैरे शेवटी मला अरेस्ट करतो आणि बाहेर बी वगैरे घालून मला जीपमधून घेऊन जात आहे.
हं. हं, हं.
तर ती प्रभात स्टुडिओ माहिती असं हे असं, तर वरतून अशी जीप खाली येत होती, जीपचा कंट्रोल अशी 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 जायला लागली.
हो, हो. पुण्याचा. हां, हां.
म्हणजे बाकीचे पोलीस वगैरे पाठी जे होते ह्याच्यात ते ह्याच्यावर आपटून वगैरे बरेच पडले मागे.
हां. हं.
आणि म्हटलं आता झाडावर जाऊन आपटणार, आपल्याला माहिती आहे झाडा आणि झाडावर आपटणार हां.
झाडावर आपटला तर <chuckles>
तर आणि माझा चेहऱ्याचा एकदाच नु नुकताच ठीक झाला होता, ते मी तोंडावर हात बांधलेले माझे, तोंडावर हात घेऊन उडी मार,
झालेलं. हो, हो. चालत्या जीपमधनं?
हां हां त्याच्यावर आपटून काहीतरी होण्यापेक्षा उडी मारली.
हां.
उडी मारली तर माझा पाय सबंध ह्याच्यात कसे हे गेलेलं आहे असं बारीक असं चिप, सबंध पाय असा हे झाला.
हां, हां, हां.
आणि मला माहीत नाही, मी उठायला बघते, म्हणजे मदत करायला नको नको तुम्ही मागे जा, त्यांना खूप खूप लागलाय वगैरे, मी उठीन.
बापरे! हं.
उठायला गेले तर मला उठताच येत नाही, माझा पाय डेड.
ओह!
तिकडे हॉस्पिटलमध्ये गेलो, हॉस्पिटलमध्ये सगळे आर्टिस्ट लोक आले आहेत म्हटल्यावरती काय विचारलं, क्लीन केलं नाही काय नाही, औषध लावून सोडून दिलं. गँग्रीन झालं.
बापरे!
मग बॉम्बेत आले, बॉम्बेत हरकिशनदास हॉस्पिटलमध्ये एक महिनाभर राहिले मी गँग्रीन.
बापरे! मग ते गँगरीन हे झालं यंग असल्यामुळे.
हां नाही आणि यंग होते ना परत लवकर.
हां, हां, हां. बापरे! किस्से आहेत म्हणजे पडायचे <laughs> ॲक्सिडेंटचे.
हां हां एक तर काय ना, एकदम सक्सेस आणि नजर लागली
हम्म.
असं म्हणत होते आम्ही, त्यावेळेला बिलीव्ह करत नव्हतं, पण मे बी it was.
असू शकतं.
हां
<laughs> मग नाही मला एक हे ना एक, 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 एक आपण घेतोय, पण आपल्या कारकिर्दीत आपण ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केलंय, म्हणजे देवसाहेब आहेत, राज कपूर आहेत, मग मेहमूद आहेत, मेहमूद यांच्याविषयी आपण बोललो, पण देवानंद यांच्यासोबतही आपण काम केलं आणि असं देवानंद त्या काळी हँडसम हिरो आणि असं मला त्यांच्याविषयी तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
हां हो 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 पण एकदम स्टायलिश माणूस होता. पण म्हणजे बोलायला पण जास्ती करून इंग्लिशमध्येच बोलत.
हो? तुम्ही पण काही कमी नाही, तुम्ही पण बोलत असाल.
हां हां मी मला पण I was more comfortable.
<laughs>
<laughs> हां पण पण बोलायचं जरा
इंग्लिशमध्ये. हां. हं, हं.
पण असे गंमत वगैरे सेटवर आम्ही जास्ती केले नाही, म्हणजे जरा सिरियसच.
असायचं.
हां
हं, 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 हं. पण तुम्ही असं कसं तुमचा एक कॉमेडीचा टायमिंग असो असायचा, पण कामाव्यतिरिक्त असं कधी व्हायचं का की जोक्स आणि किंवा हे?
हां चार ए माशी त्रास देते मग.
हां, कामाव्यतिरिक्त की असंच आपण तुमचे टायमिंग चांगले त्यामुळे तुम्ही असंच काहीतरी पंचेस मारले आहेत एखाद्या हिरोला, एखाद्या हिरोईनला?
हां हां म्हणजे सिरियस रोल माझा त्याच्यात व्यायाम होती मी, काही नाही चान्स नाही का नूतन होती ना बरोबर.
कामाव्यतिरिक्त पण नाही व्हायचं त्यामुळे. त्यामुळे तर सेटवर एक हे हां.
ते सगळे गंमत सगळी तिकडे आमची.
राज कपूर सरांबद्दल काय सांगाल?
राजसाहेब हे मस्त हॅप्पी बोला की एकदम खुश खरंच.
हं, हं, हं.
सगळ्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे म्हणजे स्टॉप टू स्पॉट बॉय सगळ्यांच्याकडे इतका मजा येत, गमतीत, आनंदाने बोलायचे.
हं, हं, हं. त्यांच्या सेटवर जेवण खूप उत्तम मिळायचं असं तुम्ही एकीकडे म्हणालात.
सेटवर नाही, त्यांचा एक कॉटेज होता.
हां.
कॉटेजमध्ये त्यांचा एक माणूस होता, जॉन.
हं, हं.
काय छान बनवायचं आहे की तिकडेच कॉटेजमध्ये ते लहानसं किचन होतं.
हं.
त्या कॉटेजमध्ये कधी बसायला गेलो त्यांच्याकडे तर कबाब हे ते ते छान बनवायचा तो माणूस.
हं. हं, हं, हं. हं.
आणि जेवण तर ऑफकोर्स आरकेचं पण चांगलंच असायचं, पण त्यांच्या कॉटेजमध्ये स्पेशल.
कपूर खानदानचं एक हे असायचं का त्या म्हणजे पूर्ण तेच तो स्टेटस तसे ठेवायचे ते?
हां, शमीबरोबर मी काम केलं. शमी माझ्या भावासारखा. तो इतका एक घरी कधी शूटिंग, दोघंही नवरा बायको कधी त्यांच्यावर शूटिंग केली ना तर दोघंही सरळ घरी घेऊन जायचे, चल घरी चल, घरी जायचं त्यांच्याकडे.
हं. हं.
दोघं ते घरचे फ्रेंड्स आलेले, तो सुरेश म्हणून ॲक्टर होता, सगळे भे त्याच्याकडे भेटायचं, गप्पा मारायच्या, जेवायचं आणि जायचं.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
कधीच घरी जायला देत नाही. गीताजी गीताजी
हां. हं, हं, हं.
गोड स्वभाव. आम्ही असंच शूटिंगवर जाताना एका हॉटेल हे दुकानाकडे थांबलो, त्यांनी काहीतरी खायला वगैरे घेतलं.
हं.
निघताना त्याच्या खिडकीत ती भिकारी आला, त्याच्यातलं काढून.
हं. वाह!
गोड स्वभाव.
हं, हं.
आणि आमची गंमत म्हणजे ते सुद्धा जे पिक्चर केलं ना त्याच्यात ती पण कॉमेडियन, फॅन्टॅस्टिक कॉमेडियन आणि मी आणि दोघीही त्याच्यात सिरियस, दोघी दोघी रडतोय, दोघी बसून रडतोय.
हं. <laughs> हं, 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 हं.
कधी कधी असे रॉंग रोल्स यायचे.
पण ते करायचो आपण.
हां, नाही चांगले चांगले असायचे.
<chuckles> करायला लागायचे. चांगले रोल असायचे. त्यामुळे थोडंसं वेगळे व्हरायटी पण आपल्याला द्यावी लागते ॲज अन आर्टिस्ट.
हां हां, नाही तर नाही, व्हेरायटी पाहिजेच ते, काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
<chuckles> ते पण आहे. पाहिजेच. Yes, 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 yes. मग अ, राजकुमार यांच्यासोबत अ, कसं बॉन्डिंग होतं आणि काय?
आणि तो पण मस्त.
कसे होते ते? म्हणजे आम्ही असं पाहिलंय त्यांना की त्यांची एक स्टाईल होती पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये का
हां, आणि माझ्याकडे ना संभव सगळे आर्टिस्ट होते, खूप खूपच प्रेम. मला कधी कोणाचा प्रॉब्लेम झाला नाही. तर राज म्हणजे अगदी हे अगदी सिरियस शिष्ट मी जास्ती वगैरे होता, कधी नाही.
हं, हं, हं.
राज काय राजेंद्र काय, मी हे भरोसा घराणा केला ना एकत्र,
हं, हं.
सगळे म्हणजे, आणि मी टॉम बॉय ना परत, सगळ्यांच्या बरोबर माझं जमायचं.
हां.
राज पण, राज पण पुष्कळ. राज हां, कोणतरी डायरेक्टर होते, बूट पॉलिश कोणी डायरेक्टर माहिती आहे ना, ते डायरेक्टर ह्याचे राजचे फ्रेंड होते आणि ते डायरेक्टर माझ्या मला दुसऱ्या कुठच्या तरी पिक्चरमध्ये डायरेक्ट करत होते.
हं. बूट पॉलिश. हां.
तर आम्ही गावदेवीला राहतो, तिकडे काहीतरी त्या डायरेक्टरच्या बायकोचं टेलर माझ्या घरात समोर होता.
हं. हं, हं.
ते काहीतरी तिकडे आलं होतं, ते राज राज ते घरी आले आमच्या गावदेवीच्या.
हं, हं, हं.
मग तिथून आम्ही त्यांचं एक पिक्चर लागलं होतं स्वस्तिकला, ते बघायला गेलो.
हं.
तेव्हापासून राजची ओळख.
हं, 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 हं.
राजबरोबर मी दोन पिक्चर्स केले.
हं, हं, हं.
घरांना आणखीन एक हिरा मोतीचं सारखं दुसरं काहीतरी होतं.
ओके. मला इथे आम्हाला असं कळलंय की दिलीप कुमार यांच्या तुम्ही मोठ्या फॅन होतात आणि एकदा तुमच्या डोक्याला त्यांचा हात लावला केसांना आणि तुम्ही ते असे आणि ते आणि नाही पण तुम्ही के हे खरं आहे का?
ते मला ऑलरेडी कळ ऑलरेडी कळलेलं. मग काय,
म्हणजे हे आम्ही म्हणतो की हे किस्से असेच कोणी कोणी सांगत असेल आणि आमच्यापर्यंत येते, पण हे खरं आहे तुम्ही केस धुतले नव्हते खूप दिवस? खरंच?
सहा दिवस नाही. आई म्हणाल्या ते उवा येते डोक्यात, आंघोळ कर.
<laughs> खरंच? <chuckles> म्हणजे इतक्या फॅन होता. पहिली तुमची भेट असं असतं ना, आता तुमचे आम्ही फॅन आहोत, पण तुमचं पण कोणी तुम्ही पण कोणाला तरी फॅन असणार, तसं दिलीप कुमार, मग त्यांच्याशी पहिली भेट आणि हे आम्हाला ऐकायला आवडेल, कशी होती?
हा, आणि त्या मोहन स्टुडिओमध्ये सगळ्यांची शूटिंग व्हायची. तो मुसाफिरची शूटिंग करत होता, मी मला वाटतं हिरा मोतीची शूटिंग करत होते. आम्ही सगळे तिकडे बाहेर गार्डन कंपाऊंड होतं, तिकडे सगळे बसायचो.
हं.
तेव्हा मला काय काय पिक्चर करते तू, हे ते नाव, इतकी पिक्चर्स कशाला करतेस? मग निरूपा राय होती, नाही पाहतो करायला लागतं, नाही तुला एक पिक्चर करून पुरेसं होतं, पण आम्हाला आणखीन पिक्चर्स करावे लागतात.
हां.
तशी तिकडे ओळख झाली.
हो.
पण फॅन ती मी डाग बघितला ते ते नाही.
आणि तो केसांना हात लाव लागला हे कधीचा प्रसंग? <chuckles>
राजसाहेबकडे ना कधी काय फंक्शन्स वगैरे असायचे ना, कोणी बाहेरून गाणारे आले वगैरे वगैरे, त्यांच्याकडे प्रोग्राम्स असायचे आणि आम्हाला बोलवायचे.
हां. हं, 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 हं.
तर एक वन ऑफ these programs आम्ही गेलो होतो आणि मी त्या त्यांच्या पायाला हात लावला.
हं.
He was माय गुरु आहे ॲक्च्युली.
येस. हां.
अमेय चक्रवर्तीचं पहिलं पिक्चर त्यांनी केलं आणि माझं पहिलं पिक्चरसुद्धा अमेय.
हं. ओह!
सो मी त्याला गुरुभाई मानायची.
हं.
तर ते फंक्शन झाल्यावर बाहेर निघताना बाय बाय करायला, तर I touch his feet, तर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला,
हं. हं.
झालं.
हं, हं, हं.
<laughs>
<laughs> वाह! नाही, मला आता आपण एक, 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 एक आर्टिस्ट घेतोय.
हां
मला असे कोणते कलाकार तुमच्या काळातले ज्यांना तुम्ही आज आजच्या घडीला मिस करताय, ज्यांची नावं तुम्हाला घेऊन त्यांच्या आठवणी इथे शेअर कराव्याशा वाटतील, असे कोणते कलाकार आहेत?
हां हां मला ललिताबाईंची आठवण.
ओह!
हो.
त्यासुद्धा माझ्याकडे खूप पवार.
ललिता पवार. हां. त्या पण एक होत्या ज्यांनी बॉलिवूडमध्ये पण खूप तुमच्यासारखं
हां हां त्या खूप रागीट होत्या. तेच माझ्याकडे खूप प्रेमाने वागायचे.
हां?
बाबा बाबा
काही आठवणी आणखीन त्यांच्या सोबतच्या किंवा एखाद्या?
तसं नाही, कुठच्या एका पिक्चरमध्ये होत्या त्या, पुष्कळ आठवते मला आठवत नाही. साऊथचंच पिक्चर, आम्ही साऊथचे दोघींनी साऊथचे पिक्चर्स केले जास्त टुगेदर.
हां? हां.